शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावामध्ये किती टक्के कापूस शिल्लक राहिलेला आहे ते सुद्धा आपण कमेंट करून सांगू शकता. तसेच तुमच्या गावाकडील व्यापारी किती दराने कापूस खरेदी करत आहे ते सुद्धा आपण सांगू शकता. जाणून घेऊ आता बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे खाजगी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 7235चा दर चालू आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये 90 क्विंटल आवक होऊन या ठिकाणी 7375 हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समिती 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राळेगाव 4950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 252 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी 1708 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7130 रुपयाचा दर चालू आहे. वर्धा येथे 700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7170 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी 2069 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव 3139 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी 1800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर अकोला 255 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 724 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 2528 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल 128 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा 69 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7285 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट 11,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7290चा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघू वर्धा 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया वरोरा 210 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघू बार्शी टाकळी 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघू पुलगाव, 975 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7280 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुलगाव येथे तर मध्यम स्टेपल कापूस 7280 आज जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण अमरावती, 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर, 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा भाव चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.